नमस्कार, मी समर्थ कशाळकर. B News मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. धारदार शस्त्रानं हल्ला करून सुशांत कांबळे या युवकाचा निर्घृण खून. इचलकरंजीतील घटनेमुळे खळबळ. 3 संशयित ताब्यात. Kolhapur शहर आणि उपनगरात तुरळक तर धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस. जिल्ह्यातील 24 बंधारे पाण्याखाली. पंचगंगा गेली 26.5 फुटांवर. पुढील 8 दिवस पावसाचे. Kolhapur नंतर इचलकरंजीतही गांजा विक्रीचं रॅकेट उघडकीस. तारदाळमधील गांजा विक्रेत्या महिलेला अटक. 1 किलो 600 ग्रॅम गांजा जप्त. गोकुळच्या पशुसंवर्धन विभागातील एका डॉक्टरद्वारे औषध खरेदी टक्केवारीतून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं पत्र समाज माध्यमांवर व्हायरल. पशूंना बोगस औषधं दिली जात असल्याचाही आरोप. आणि राज्य शासनाच्या योजनेनुसार प्रत्येक ग्रामपंचायतीला किमान 400 झाडं लावून वाढवणं बंधनकारक. Kolhapur आतील सदर बाजार इथल्या सामाजिक वनीकरण विभागाच्या रोपवाटिकेत सुमारे 4,23,000 रोपं उपलब्ध.